बाप मरावर पैसे घेऊ म्हणून करला का रे बाबा?
नाही नाही, ते नाही.
कशासाठी करला रे ते?
ते नाही.
का करलास त्याच्यानं?
नाही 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 नाही, ते नाही.
का करतोस एवढं राहून? सगळं मरावून मागाच्याला देव मन करलास का? माझ्या बापाचे कष्ट रे बाबा, मी काय करू आता? कशासाठी झालं असलं? सगळ्यांना मागणी द्यासाठी का? का करू?
मी विजय सगर, राहणार व्हंताळ, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, व्हंताळगावचा उपसरपंच. आज आमच्या गावामध्ये 5:30 वाजता अचानक वादळी वाऱ्यासह पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर आमच्या गावातील एक शेतकरी शिवाजी बापू मोहिते हे पाऊस आल्यानंतर अचानक मंदिरामध्ये छोटंसं मंदिर बांधलेलं आहे शेतात, त्या मंदिरात गेल्यानंतर वीज कोसळली आणि त्या वीज पडताच त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर ही गावासाठी खूप दुःखद घटना आहे आणि हे अशा घटना म्हणजे वारंवार घडत आहेत. तरी सर्व म्हणजे शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि शासनाने सुद्धा याची दखल घेऊन त्यांना सहकार्य केलं पाहिजे.
दुर्दैवी घटना झालेली आहे व्हंताळ या गावामध्ये, तरी आर्थिक त्यांना सहायता शासनातर्फे मिळावी.
त्यांच्या पत्नीला, वृद्ध पत्नी आहेत, तर त्या वृद्ध पत्नीला शासनाने लवकरात लवकर आर्थिक मदत करावं असं सर्व ग्रामस्थाचं मत आहे.
केलास तर एवढं बोललेलं वाया बोलायला.